नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
रानवली-श्रीवर्धन येथे जे एस एस रायगडचे वृक्षारोपण व स्वच्छता जनजागृती. जनसामान्यांमध्ये प्रचार व प्रसाराच्या माध्यमातून विविध सरकारी योजना, स्वच्छता जनजागृती माहिती, आरोग्यविषयक जनजागृती, कौशल्य विकास उपक्रम आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने Jan Shikshan Sansthan Raigad च्या माध्यमातून दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रानवली-श्रीवर्धन येथे वृक्षारोपण व स्वच्छता जनजागृती करण्यात आली आणि कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. तसेच कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या प्रशिक्षणार्थी यांना कार्यक्रमाप्रसंगी समन्वयक सौ ममता पाटील यांच्या माध्यमातून स्वच्छतेची शपथही देण्यात आली. संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा वेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हाभरात जे एस एस रायगडच्या माध्यमातून सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या पंधरा दिवसाच्या कालावधीत विविध स्वच्छतेवर आधारित जनजागृती कार्यक्रम व उपक्रम स्वच्छता ही सेवा उपक्रमांतर्गत राबवण्यात येणार आहेत, अशी माहिती संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी दिली आहे. कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, भारत सरकार यांच्या विशेष पुढाकारातून संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये व्यवसाय प्रशिक्षणाचे कार्य मागील वीस वर्षापासून सक्रियपणे सुरू आहे व आतापर्यंत सत्तर हजाराहून जास्त लाभार्थ्यांना व्यवसाय प्रशिक्षण देण्यात आले आहे. या स्वच्छता, आरोग्य व जनजागृती उपक्रमाचा एक भाग म्हणून रानवली-श्रीवर्धन येथे वृक्षारोपण व स्वच्छता जनजागृती करण्यात आली आणि कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाप्रसंगी समन्वयक सौ ममता पाटील, प्रशिक्षिका सौ भाविका जोशी, सौ अरुणा धर्माधिकारी व प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम उत्साहात पार पडला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, रानवली-श्रीवर्धन.
महात्मा गांधींनी फक्त राजकीय स्वातंत्र्यातील
महात्मा गांधींनी फक्त राजकीय स्वातंत्र्यातील
भारताचे स्वप्न पाहिले नव्हते तर
भारताचे स्वप्न पाहिले नव्हते, तर
त्यांच्या स्वप्नामधील भारताची कल्पना
त्यांच्या स्वप्नामधील भारताची कल्पना
ही एका स्वच्छ व
ही एका स्वच्छ व विकसित देशाची होती.
विकसनशील देशाची. महात्मा गांधींनी गुलामगिरीच्या जोखडातून भारत मातेला स्वतंत्र केले.
महात्मा गांधींनी गुलामगिरीच्या जोखडातून भारत मातेला स्वतंत्र केले.
घाण दूर करून भारत मातेची सेवा करणे
घाण दूर करून भारत मातेची सेवा करणे
हे आता आपले कर्तव्य आहे.
हे आता आपले कर्तव्य आहे.
.